नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Anil Mahapure Study Studio या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आज मिश्रणावरील जरासा आगळा वेगळा प्रश्न आपण सॉल्व्ह करणार आहेत. बघा, मी तुम्हाला प्रश्न वाचून दाखवतो. बघा, 16 रुपये प्रति किलोग्रॅम किंमत असणारे 39.6 किलोग्रॅम तांदूळामध्ये 28 रुपये प्रति किलोग्रॅम किंमत असणारे किती तांदूळ मिसळावे जेणेकरून मिश्रणाला 29.90 प्रति किलोग्रॅम दराने विकल्यास 15% नफा होणार आहे. आता बघा मित्रांनो, सर्वप्रथम तर आपल्याला 29 पॉईंट बघा इथे दिलेलं आहे 29.90 प्रति किलोग्रॅम दराने विकल्यास आपल्याला 15% नफा होतो. आता हा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा बघा मी तुम्हाला सांगतो. आता 15% नफा म्हणजे काय मित्रांनो, 100 मागे आपल्याला 15 रुपये नफा होत आहेत, म्हणजे याचा अर्थ 115% आपल्याला प्रश्नामध्ये किती व्हॅल्यू दिली आहेत 29.90, तर 115साठी आपण 29.90 लिहून घेऊयात. तर 100%साठी किती, पहिले आपण हे व्हॅल्यू काढून घेऊयात. बघा 100%साठी किती, आता याचा आपण तिरपा गुणाकार करून घ्यायचा, म्हणजे 29.90 गुणिला 100 भागेला 115. आता हे जर आपण सॉल्व केलं बघा 29.90, बघा इथे 0 0 कट करून टाकून आपण इथं पॉईंट काढून घ्यायचा, याला 115ने आपण भाग देऊयात. आता 115ने याला भाग दिला तर याला आपण 5ने भाग देऊयात. 5 दुने 10, 1 राहतो, 5 त्रिक 15. त्यानंतर इथं पॉईंट निघून गेलेला आहे, 5 5 25, 4 राहतात, 5 9 45, 4 राहतात, 5 48, म्हणजे हे 598ला. आता या 598ला पुन्हा 23ने आपण भाग देऊयात. 23 1 23, 23 दुने 46 राहतात 13 आणि हे 8, 23 सक 138, म्हणजे हे आपलं उत्तर मिळणार आहे 26. आता बघा याचं उत्तर आपलं 26 आलं आहे, परंतु इथे आपला प्रश्न संपला नाही. आता या मिश्रणामध्ये आपल्याला हे 2 प्रति किलोग्रॅमचे तांदूळ मिसळायचे आहेत. बघा आता पुढे काय करायचं, बघा 16 रुपये प्रति किलोग्रॅम, बघा इथे आपल्याला प्रश्नामध्ये दिला आहे 16 रुपये आणि त्यानंतर म्हटलं आहे 28 रुपये. हे दोन mixture आपल्याला कोण्या प्रमाणात कोण्या याच्यात मिसळायचं या 26मध्ये. आता याचा तिरपा याचा डिफरन्स काढून घ्यायचा, म्हणजे 16 मधून 26 गेले आपल्याला राहतात 10, त्यानंतर 28 मधून 26 गेले आपल्याकडे राहतात 2, हे त्याचं रेशो मिळणार आहेत. म्हणजे 16 रुपये प्रति किलोग्रॅम आणि 28 रुपये प्रति किलोग्रॅम तांदूळ हे आपण 2:10 या प्रमाणात मिसळणार आहेत. त्यानंतर पुन्हा याचा आपण रेशो काढून घेऊयात, बे एक बे आणि बे पंच 10, तर याचा रेशो आपल्याला मिळाला 1:5. म्हणजे आता बघा 1:5 रेशो मिळाला आहे, परंतु प्रश्नामध्ये बघा आपल्याला काय म्हटलं आहे, 16 रुपये प्रति किलोग्रॅमचे आपण किती किलो तांदूळ घेतले होते 39.6, म्हणजे आपण म्हणू शकतो की एकची व्हॅल्यू आपल्याला दिलेली आहे 39.6. तर आपल्याला कितीची व्हॅल्यू काढायची आहे 5ची. बघा त्यांचा रेशो काय मिळाला होता आपल्याला 1:5, तर 5साठी किती, याचा जर आपण तिरपा गुणाकार करून घेतला, बघा आता याचा तिरपा गुणाकार कसा करायचा, 5 गुणिले 39.6 भागेला 1, म्हणजे आपण म्हणू शकतो की बघा आपण म्हणू शकतो 39.6 गुणिला 5, याचा जर आपण गुणाकार केला 6 पंचे 30 0 3 9 5 45 आणि 4 48 8 4 5 3 15 4 19, म्हणजे आणि हा पॉईंट म्हणजे 198. तर या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे 198, जे की आपल्याला ऑप्शन क्रमांक 2 मध्ये दिसतं.